इयत्ता बारावी विषय इतिहास प्रकरण सहावे वसाहतवादाविरुद्ध भारतीयांचा संघर्ष स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने पुन्हा लिहा. एक, हंसाजी नाईक यांचे स्वतंत्र राज्य डॅश जिल्ह्यात होते. पर्याय सातारा, नांदेड, पुणे, नागपूर. तर याचं उत्तर आहे नांदेड. हंसाजी नाईक यांचे स्वतंत्र राज्य नांदेड जिल्ह्यात होते. दोन, बिहारमधील ब्रिटिश मळेमालक तेथील शेतकऱ्यांवर डॅश लागवडीची सक्ती करत. पर्याय निळीच्या, चहाच्या, कॉफीच्या, उसाच्या. तर याचं उत्तर आहे निळीच्या. तीन, भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष डॅश होते. उत्तर पर्याय आहेत द्वारकानाथ टागोर, उमेशचंद्र बॅनर्जी, दादाभाई नौरोजी, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर याचं उत्तर आहे उमेशचंद्र बॅनर्जी. ब, पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. तर या गटामध्ये चुकीची जोडी आहे कुंवरसिंग लखनौ. एक नंबर कुंवरसिंग लखनौ ही जोडी चुकीची आहे, बाकीच्या सर्व जोड्या बरोबर आहेत. तर या जागी योग्य जोडी आहे कुंवरसिंग बिहार. कुंवरसिंग यांनी बिहार येथून उठाव केला होता. प्रश्न दुसरा, ऐतिहासिक ठिकाणे, व्यक्ती व घटना यासंबंधीची नावे लिहा. एक, एकोणीसशे बेचाळीसमध्ये महाराष्ट्रात स्थापन झालेल्या प्रतिसरकारचे कार्यक्षेत्र. उत्तर सातारा. दोन, एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये आझाद हिंद सेनेने ब्रिटिशांकडून जिंकून घेतलेले भारतीय बेट अंदमान निकोबार. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. एक, जहाल विचारसरणी. उत्तर, स्वातंत्र्यप्राप्तीसाठी व्यापक जनआंदोलन उभे करून अधिक तीव्र संघर्ष केला पाहिजे या विचारांच्या राष्ट्रीय सभेतील कार्यकर्त्यांच्या गटाला जहालवादी असे म्हणतात. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात महाराष्ट्रात आधी राजकीय सुधारणा की सामाजिक सुधारणा हा वाद उदयास आला. स्वातंत्र्य मिळाले की समाज सुधारेल ही जहालवादी गटाची विचारसरणी होती. आपले घर आपण आधी ताब्यात घेऊन मग हव्या त्या सुधारणा करू असे जहालवादी गटाचे म्हणणे होते. स्वातंत्र्य मिळवणे हे मवाळवादी व जहालवादी या दोन्ही गटांचे ध्येय एकच असले तरी दोन्हींच्या कार्यपद्धती वेगवेगळ्या व त्यांच्यात मतभेद होते. अर्ज विनंत्या अगर भाषणे करून इंग्रज सत्ता मिळणार नाही, जहालवादी गटाचे असे म्हणणे होते. मवाळवादी गटाच्या सनदशीर मार्गावर जहालवादी गटाचा विश्वास नव्हता.
दोन. आझाद हिंद सेना. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जपानने आशियातील ब्रिटिशांच्या ताब्यातील प्रदेशात जे भारतीय सैनिक पकडले होते त्यातूनच रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. रासबिहारी बोस यांच्या आमंत्रणावरून सुभाषचंद्र बोस जपानला गेले व त्यांनी आझाद हिंद सेनेचे नेतृत्व स्वीकारले. सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद सेनेने आराकानचा प्रदेश व आसामच्या पूर्व सीमेवरील ठाणी जिंकली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आझाद हिंद सेनेचे सैनिक नेटाने लढले. तीन. प्रतिसरकार. एकोणीसशे बेचाळीस साली सुरू झालेल्या आंदोलनाच्या काळात देशाच्या विविध भागात भूमिगत चळवळी सुरू झाल्या आणि प्रतिसरकारे सुरू झाली. बंगालमधील मिदनापूर, उत्तर प्रदेशातील बलिया व आझमगड, बिहारमधील भागलपूर व पूर्णिया येथे प्रतिसरकार स्थापन झाली. महाराष्ट्रात क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सातारा येथे एकोणीसशे बेचाळीस साली प्रतिसरकार स्थापन केले. या सरकारने या भागात ब्रिटिशांचे शासन संपुष्टात आणून जनतेचे सरकार स्थापन केले. कर गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था, खटल्यांचा निर्णय देणे व गुन्हेगारांना शिक्षा देणे इत्यादी कामे प्रतिसरकार करीत असत. प्रश्न चौथा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. अठराशे बावीसच्या अखेरीस लेफ्टनंट ऑट्रम भिल्लाचा उठाव मोडून काढण्यात यशस्वी झाला. तर याचं कारण काय आहे? उत्तर, अठराशे अठरा साली खानदेश इंग्रजांच्या ताब्यात गेल्यावर सातपुडा, सातमाळा आणि अजिंठ्याच्या परिसरातील भिल्लांनी गोंदाजी व महिपा यांच्या नेतृत्वाखाली उठाव केले. अठराशे बावीसच्या दरम्यान हरिया या भिल्लांच्या म्होरक्याने केलेला उठाव मोडून काढण्यात आला. लेफ्टनंट ऑट्रम याने भिल्लांचा उठाव मोडून काढतानाच भिल्लांमध्ये राहून त्याने त्यांच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यांना जंगल सोडून शहरी जीवनात आणण्याचा प्रयत्न केला. माफीची जाहीरनामे, जमिनी देणे, तगाई, मागील गुन्ह्यांना माफी, सैन्यात भरती अशा योजना त्यांनी राबवल्या. या उपायामुळे भिल्लांचा उठाव करण्याच्या प्रमाणात घट झाली. अशा प्रकारे भिल्लांचे उठाव मोडून काढण्यात ऑट्रम यशस्वी झाला. दोन. रवींद्रनाथ टागोर यांनी सर या पदवीचा त्याग केला. तर याचं उत्तर आहे, रौलेट कायद्याविरोधात पंजाबमध्ये सत्याग्रही लढ्याने उग्र स्वरूप धारण केले होते. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी बैसाखीनिमित्त हजार लोक हजारो लोक जालियनवाला बागेत भाग सभेसाठी एकत्र जमले होते. सभाबंदीच्या हुकमाची कल्पना नसलेल्या जमावावर जनरल डायरने पूर्वसूचना न देताच गोळीबार केला. या गोळीबारात शेकडो लोक मारले गेले व शेकडो जखमी झाले.
या घटनेमुळे भारतभर संतापाची लाट उसळली. म्हणून रवींद्रनाथ टागोर यांनी या हत्याकांडाचा निषेध करून ब्रिटिश सरकारने त्यांना दिलेल्या सर या पदवीचा त्याग केला. प्रश्न पाचवा, तुमचे मत नोंदवा. एक, वसाहतवादाचा उदय हा युरोपियन राष्ट्रांच्या व्यापारवृद्धीचा परिणाम होता. उत्तर, युरोपियन राष्ट्रांनी आपल्या सामर्थ्यावर अन्य राष्ट्रांचा भूप्रदेश बळकावून वसाहती स्थापन केल्या. व्यापारात वाढ करणे हा त्यांचा मूळ हेतू होता. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात प्रथम इंग्लंडमध्ये व नंतर अन्य राष्ट्रांत औद्योगिक क्रांती झाली. औद्योगिक क्रांतीने या राष्ट्रांच्या उत्पादनात प्रचंड वाढ झाली. अंतर्गत बाजारपेठामध्ये हे उत्पादन विकले जाणे अशक्य असल्याने त्यांना अन्य बाजारपेठांची आवश्यकता भासू लागली. व्यापारातून अतिरिक्त नफा, अतिरिक्त नफ्यातून गुंतवणूक व गुंतवणुकीसाठी वसाहती मिळवणे हे चक्र सुरू झाले. युरोपीय देशांच्या व्यापारात वाढ झाल्याने त्यांना हक्काच्या बाजारपेठांची गरज भासू लागली. या गरजेतून वसाहतवादाचा उदय झाला. दोन, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्ययुद्ध हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या मते पहिले स्वातंत्र्ययुद्ध होते. उत्तर, तर अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्ययुद्धाला इंग्रज शिपायांचे बंड असे म्हणत असत. आपले लोकही शिपायांचा उठाव असे म्हणत. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मात्र या लढ्याला पहिले स्वातंत्र्य युद्ध म्हणून गौरवले आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर या नावाचे एक पुस्तक लिहून त्यांनी आपल्या इतिहासकारांची या घटनेकडे पाहण्याची दृष्टीच बदलली. या लढ्याच्या आधी भारतात इंग्रजांविरुद्ध एवढ्या व्यापक प्रमाणात लढा लढला गेला नव्हता. हा लढा राजांनी लढला नव्हता, तर सामान्य जनता, शेतकरी, सैनिक यांनी हा लढा दिला होता. या लढ्यात भिल्ल, रामोशी, आदिवासी सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. आपल्या धर्मावरील, भाषेवरील, संस्कृतीवरील, आपल्या अस्मितेवर इंग्रजांचे होणारे आक्रमण त्यांना रोखायचे होते. ब्रिटिशांच्या जुलमी अन्यायकारक सत्तेतून मुक्ती मिळवणे हा या लढ्याचा मुख्य हेतू होता. या लढ्यामुळे जनतेत राष्ट्रीय भावनेचा उदय होऊ लागला. त्यामुळे अठराशे सत्तावन्नचा लढा हे पहिले स्वातंत्र्ययुद्ध होते, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे मत होते.